अध्यक्ष महोदय या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री मोदयांनी उत्तर दिले नंतर राम कदम साहेबांनी विचारला आदित्य साहेबांनी विचारला ते उत्तर देत होते उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे चर्चा चालू आहे तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले एका जन्मतात जन्माला हुशार होऊन आले का हे अध्यक्ष मोदय लाग सरकारला लाज आहे का हे बोलणार का मंत्री महोदय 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 नाही नाही आता मंत्री महोदय उत्तर द्या आपण पुढे जाऊया नाही नाही आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या आणि पुढे जाऊया प्लीज पुढच्या लक्षवेधी ना आपल्याला सर्वांनी बसून घ्या सर्वांनी बसून घ्या याच्यानंतर तुम्ही सन्मान्य अध्यक्ष महाराज एक सन्मान्य अध्यक्ष महाराज हा सभागृहामध्ये गोंधळ होण्यापूर्वी मी जे बोललोय ते रेकॉर्ड काढा ते रेकॉर्ड आपण काढा आपण ते रेकॉर्ड तपासा मी काय उत्तर दिलं दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काल मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं मी फक्त कालावधी सांगितलं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही हे रेकॉर्ड वरच सांगतोय ना मी मी कुणाचं नाव घेतलं का मी कोण मुख्यमंत्री मी कोण मुख्यमंत्री होत ते सांगितलं का मी कुणाकडे हा विभाग होता ते सांगितलं मला अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती करायची आहे मी जर कुणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच्या लागायचं काय कारण आहे एवढं लाल काढण्याचं काय कारण आहे ऐकून घ्या ना सगळं उलट मी काय सांगितलं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली माननीय फडणवीस साहेबांनी आणि त्याच्यानंतर पाठपुरावा केला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी याच्यासाठीचा केंद्राकडे पाठपुरावा केला मी तारका पत्र कारस्पॉन्डन्स या सगळ्याच्या आधारे उत्तर देतोय तरी सुद्धा मी काय सांगितलं अध्यक्ष महाराज ज्या सरदेसाई साहेबांचं नाव घेतलं कदमसाहेबांचं नाव घेतलं उभाटाचे विभागात सभागृहातले सदस्य आदित्यजी ठाकरेंचं नाव घेतलं तुमचं लेखी पत्र माझ्याकडे द्या कुठल्या विभागातले डिफेन्स नेव्ही एअरफोर्सशी संबंधित प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे द्या मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जाण्यापूर्वी माझ्या स्तरावर आपण बैठक घेऊ आणि पॉइंटेड प्रपोजल केंद्राकडे आपण पाठवू एवढं पॉझिटिव्ह उत्तर मी दिलं आणि काय उत्तर देऊ आदिश चला शेवटचा प्रश्न अतुल तात्काळ करता शेवटचा अध्यक्ष